तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये Knowledge Factory Officialमध्ये. मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे गव्हर्नमेंटची जी स्कीम आहे सुकन्या समृद्धी योजना स्कीम, ज्याच्यामध्ये खूप चांगले आपल्याला रिटर्न्स भेटत आहे आणि एक मुलींचं जे भविष्य आहे ते खूपच चांगल्या प्रकारे आपल्याला एक क्रिएट करता येत आहे, त्यासाठीची ही योजना आहे. ह्याच्याबद्दल फुल डिटेल्समध्ये आपल्या व्हिडिओमध्ये आता माहिती असणार आहे. म्हणजे तुम्हाला किती रुपये भरल्यावर तुम्हाला किती परत रिटर्न्स भेटणार आहे, जो फॉर्म आहे तो फॉर्म तुम्हाला कसा भरायचा आहे एक्सेट्रा, अजून ज्या गोष्टी आहेत जी लागणारे कागदपत्र आहे ते पूर्ण त्याची डिटेल्स आहे ती या आपल्या व्हिडिओमध्ये आहे. तर चला पूर्णपणे व्हिडिओ बघा, एकदम इन्फॉर्मेशनवाला आणि चांगला व्हिडिओ असणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण स्टार्ट करू पात्रता. तर ह्याच्यासाठी काय एलिजिबिलिटी पाहिजे, पात्रता काय पाहिजे, तर मुलगी जन्मापासून ते दहा वर्षापर्यंत होस तोपर्यंत तुम्ही कधी पण या योजनेमध्ये अकाउंट ओपन करू शकता. म्हणजे आता झिरो ते दहा वर्षापर्यंत एक क्रायटेरिया आहे, त्या दहा वर्षापर्यंत तुम्ही कधी पण तुमच्या मुलीचं अकाउंट हे ओपन करू शकता. सुकन्या समृद्धीचे अकाउंट आहे, जेवढ्या लवकर तुम्ही ओपन करसाल अकाउंट तेवढा चांगला आणि तेवढा खूपच लवकर फायदा होणार आहे मुलींसाठी. सो तुम्ही प्लीज काहीच बोलतात ना देर करू नका, जेवढा लवकर होईल तेवढा लवकर या योजनेचा फायदा घ्या. तर खाते कोण उघडू शकतं? तर खातं तुमचे जे पालक असतात ते पालक उघडू शकतात. एका मुलीसाठी एकच खाते असते आणि एका कुटुंबात जास्तीत जास्त दोन मुलींसाठी आपण या योजनेसाठी अकाउंट ओपन करू शकतो, अपवाद जर का जोडी मुले असेल तर. याच्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की खाते कुठे उघडता येते. तर खाते जे आहे सगळ्यात जास्त पोस्ट ऑफिसमध्ये उघडतात, जे इंडियन पोस्ट पेमेंट बँक आहे त्याच्यामध्ये. बाकी या सगळ्या सरकारी ज्या बँका आहेत यांची पूर्ण मी लिस्ट दिली आहे, यांच्यामध्ये पण तुम्हाला फॉर्म भेटतो. सो तुम्हाला बँकेमध्ये जायचे आहे, पोस्ट ऑफिसमध्ये जायचे आहे आणि तुम्हाला जो फॉर्म असतो तो फॉर्म घ्यायचा आहे, नाही तर ऑनलाईन तुम्हाला फॉर्म भेटतो, तो फॉर्म तुम्हाला फिलअप करायचा आहे, बट तुम्हाला ऑफलाईनच प्रोसेस करायची आहे. म्हणजे फॉर्म फिलअप करून तुम्हाला लास्टला ज्या बँकेमध्ये आहे त्या बँकेमध्ये तुम्हाला जमा करायचा आहे.
तर व्याजदर तर व्याजदर जर का बघसाल ना तर सध्या सुमारे आठ पॉईंट दोन पर्सेंट हा व्याजदर चालला आहे. खूपच चांगला व्याजदर आहे. आता जर का ह्याला पी पी एफ जी स्कीम आहे पोस्ट ऑफिसची त्याशी जर का कम्पेअर कराल तर पी पी एफचा जवळजवळ सात पर्सेंटचा व्याजदर आहे, याचा जवळजवळ आठ पॉईंट टूचा व्याजदर आहे. आता गुंतवणुकीचं काय आलं तुम्ही बघसाल तर खाते उघडल्यापासून पंधरा वर्ष तुम्हाला पैसे भरायचे आहे आणि जे खाते आहे एकवीस वर्षांनी मॅच्युअर होणार आहे. म्हणजे तुम्हाला पंधरा वर्ष पैसे भरायचे आहे, त्याच्या पुढचे जे सहा वर्ष आहे ते तुम्हाला वेट करायचं आहे, पैसे काहीच भरायचे नाही, फक्त इंटरेस्ट तुमचा जो प्रिन्सिपल अमाऊंट असणार आहे त्याच्यावरती तुम्हाला इंटरेस्ट भेटत जाणार आहे, पण तुम्हाला अजून सहा वर्ष वेट करावं लागणार आहे मॅच्युरिटी. आता ह्याच्याबद्दल जे डिटेल्स आहे ते पुढचं आपला जो व्हिडिओ आहे व्हिडिओमध्ये पुढे मी पूर्णपणे सांगणार आहे. सो हा पॉईंट फक्त लक्षात ठेवा. आता ह्याच्यामध्ये अजून काय फक्त तुम्हाला टॅक्स बेनिफिट आहे, तर ए टी सी अंतर्गत तुम्हाला कर सवलत भेटते आणि तुमची जी जमा रक्कम आहे सगळ्यांवरती तुम्हाला काहीच टॅक्स लागत नाही. सो तुम्ही करमुक्त आहे. आता ह्याच्यासाठी आवश्यक कागदपत्र काय पाहिजे, तर मुलीचा जन्मदाखला पाहिजे, बर्थ सर्टिफिकेट पाहिजे तुम्हाला, पालकांचं आधार कार्ड पॅन कार्ड पाहिजे, पत्ता पुरावासाठी तुम्हाला आधार कार्ड पाहिजे, जे पण असेल ते, फोटो पाहिजे. तर फायदा काय आहे, तर ही सुरक्षित एक सरकारी योजना आहे, याचा व्याजदर आहे तो जास्त आहे, मुलीच्या भविष्यासाठी खात्रीशीर बचत आणि कर बचत. सो एवढे सगळे फायदे आहे. तर चला ह्याच्यानंतर आहे ना मी तुम्हाला डायरेक्टली आहे ना जो फॉर्म असतो तो फॉर्म कसा भरायचा तो दाखवतो. तर इथे तुम्ही बघू शकता मी सध्या काय केलं आहे, पोस्ट ऑफिसचा जो इंडियन पोस्ट प पेमेंट बँक आहे त्याचा फॉर्म इथं तुम्हाला सादर करत आहे. असेच बाकीच्या बँकेचे फॉर्म पण असतात, ते सेम ॲज it is असे असतात, तो थोडासा फरक असतो. सो मी तुम्हाला हा फॉर्म ॲक्च्युली पूर्णपणे गाईड करतो. तर इथं तुम्हाला पोस्ट ऑफिसचा जो ॲड्रेस असणार आहे तो तुम्हाला ॲड्रेस इथं फिल करायचा आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या मुलीचा फोटो लावायचा आहे आणि इथं तुम्हाला फादर मदर जो पण गार्डियन असणार आहे, जो फर्स्ट ॲप्लिकंट असणार आहे त्याचा तुम्हाला इथं फोटो लावायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं तुमच्या मुलीचे नाव लिहायचे आहे. इथं S S A Sukanya Samriddhi account म्हणून एस एस ए हे तुम्हाला इथे लिहायचे आहे, अकाउंट टाईप. त्याच्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या मुलीचे परत न नाव लिहायचे आहे. इथं डेट ऑफ बर्थ जी असणार आहे, जेंडर फिमेल, हे फादर मदरपैकी जे पण असणार आहे त्यांचे इथं नेम एंटर करायचं आहे. त्याच्यानंतर इथं detail of proof of age, so याच्यासाठी तुम्हाला इथं बर्थ सर्टिफिकेट लिहायचे आहे आणि बर्थ सर्टिफिकेटचा जो नंबर असेल तो तुम्हाला इथं लिहायचा आहे.
खाली येऊया आपण. तर name of the applicant. So first ॲप्लिकंटमध्ये तुम्हाला इथं तुमच्या मुलीचे नाव एंटर करायचे आहे. सेकंड ॲप्लिकंटमध्ये जे फादर मदर असणार आहे त्यांचे नाव तुम्हाला दोघांपैकी एकाचे नाव तुम्हाला इथं लिहायचे आहे. नेम ऑफ the father, इथं इथं फादर मदर जे पण असणार आहे ॲप्लिकंट त्यांचे नाव इथं सेम ॲज it is. इकडे हे जेंडर, इथं फिमेल, इथे फादर मदर, ते पण जे पण जेंडर असणार आहे ते. डेट ऑफ बर्थ, सो इथं डेट ऑफ बर्थ लिहायचं आहे. त्याच्याखाली इथे आधार कार्डचा नंबर, इथे पॅन कार्डचा number, same as it is तुम्हाला इकडे पण फिल करायचं, लक्षात ठेवा. मी इकडचं तुम्हाला सांगतोय, बट इकडे पण तुम्हाला सेम फिल करायचे आहे. सो इथे तुम्हाला आधार नंबर, इथं पॅन नंबर, इथं तुमचा ॲड्रेस, प्रेझेंटचा ॲड्रेस आणि इथं तुमचा जो I D प्रूफमध्ये क परमनंट ॲड्रेस आहे तो. जर का दोन्ही ॲड्रेस सेम असेल तर सेम ॲज it is तुम्ही एंटर करू शकता. त्याच्यानंतर त्याच्याखाली तुम्हाला मोबाईल नंबर, जो कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे तो कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला इथं लिहायचा आहे. ईमेल I D जर का ऑप्शन तुमच्याकडे असेल ईमेल I D तर ईमेल I D इथं एंटर करा. त्याच्याखाली तुम्हाला I D proof, so I D प्रूफमध्ये तुम्हाला इथं पॅन कार्ड लिहा एंटर करायचे आहे. ते पॅन कार्ड नंबर असेल <clears throat> तो पॅन कार्ड नंबर इथं तुम्ही लिहा आणि ॲड्रेस प्रूफमध्ये तुम्ही इथे आधार कार्डचा नंबर लिहू शकता. इथे तुम्हाला सिग्नेचर करायचे आहेत आणि इथे तुम्हाला नेम लिहायचे आहे. तर सिग्नेचरमध्ये इथे जे गार्डियन असणार आहे ॲक्च्युली, सो गार्डियनचेच तुम्हाला इथे सिग्नेचर करायचे आहे, इथे आणि इथे. सो हे एक दोन तीन, एक दोन तीन, सो हे सगळे सिग्नेचर गार्डियनचे असणार आहे. याचा पुढचा पेज हे असणार आहे, <laughs> के वाय सीबद्दल असते. सो फर्स्ट ॲप्लिकंटमध्ये तुम्हाला तुमच्या मुलीचे नाव लिहायचे आहे. इथे सिग्नेचर जी आहे, जे गार्डियन असणार आहे मदर फादर, त्यांची सिग्नेचर करायची आहे आणि इथे तुम्हाला तुमच्या मुलीचा फोटो लावायचा आहे. इथे जे गार्डियन असणार आहे मदर फादर त्यांचे नेम इथं तुम्हाला लिहायचे आहे, त्यांची सिग्नेचर येणार आहे आणि त्यांचा फोटो येणार आहे. त्याच्या खाली येऊया आपण. तर इथं नेम असणार आहे ते कॅपिटलमध्ये सगळे मोठ्या लेटरमध्ये तुम्हाला मुलीचे नेम इथे लिहायचे आहे. इथे तुम्हाला जो हाऊस नंबर आहे तो, locality, landmark, road, village, so address जो आहे तो ॲड्रेस पूर्णपणे इथं फिल करायचा आहे. इथं पिनकोड तुमचा जो असेल ते, mobile number, Aadhaar number, state जो तुमचा असणार आहे, डिस्ट्रिक्ट, तो जिल्हा असणार आहे, जे राज्य असणार आहे ते, पॅन नंबर तुम्हाला इथं लिहायचे आहे. त्याच्या खाली येऊया आपण, प्रूफ ऑफ आयडेंटिटी. सो इथे तुम्हाला पॅन कार्ड जे असणार आहे ते पॅन कार्ड तुम्हाला नंबर इथं एंटर करायचा आहे आणि प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये तुम्हाला इथे आधार कार्डचा नंबर एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्याखाली फर्स्ट ॲप्लिकंटमध्ये इथे परत गार्डियनचे साईन, सेकंडमध्ये पण सेम गार्डियनचे साईन येणार आहे.
सो हा पूर्ण ऑफिशियली फॉर्म झाला. याच्यानंतर जी स्लिप असते ती स्लिप कशी भरायची आहे, त्या स्लिपसाठी तुम्हाला काय करायचं आहे, वरती न्यू एस एस ए, कारण जो अकाउंट नंबर असणार आहे तो आपल्याला भेटला नसणार आहे. सो तुम्हाला वरती new S S A Sukanya Samriddhi account, त्यामुळे एस एस ए तुम्हाला इथे लिहायचे आहे. न्यू एस एस ए या साईडला पण न्यू एस एस ए, इथं जे एस एस ए असणार आहे त्याच्या समोरच्या ब्रॅकेटमध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे सुकन्या समृद्धी अकाउंट म्हणून पे इन टू, तर इथं तुम्हाला तुमच्या मुलीचे नाव लिहायचे आहे. Rupees so two hundred and fifty, सगळ्यात कमी जे आहे ते टू फिफ्टी रुपीज तुम्ही देऊ शकता, म्हणजे अकाउंटमध्ये टाकू शकता टू फिफ्टी रुपीज, अडीचशे रुपीज. इथे कशाद्वारे, तर कॅशद्वारे तुम्ही करताय, चेक जर करताय ते तुम्हाला लिहायचे. आणि इथं तुम्हाला न्यूमरिक्समध्ये नंबरमध्ये जे रुपीज तुम्ही अकाउंटमध्ये टाकताय ते तुम्हाला इथे लिहायचे आहे. सेम ॲज it या साईडला आहे न्यू एस एस एवरती इथं ब्रॅकेटमध्ये क्लिक करा एस एस एच्या समोर, इथं तुमच्या मुलीचे नाव, इथं जितके पैसे तुम्ही अकाउंटमध्ये टाकताय ते कॅश चेक कशाने टाकताय न्यूमरिक, आणि इथं साईन तुम्हाला करायची आहे. तर हे सगळे झाले. जो फॉर्म असतो तो कसा भरायचा आहे, तुम्हाला पात्रता काय लागणार आहे हे पूर्ण तुम्ही बघितलं आहे. आता आपण एक कॅल्क्युलेशन करू, एक कॅल्क्युलेशन बघू. त्याच्यामध्ये तुम्हाला एक मॅक्झिमम जी अमाऊंट आहे ती तुम्ही भरल्यानंतर तुमच्या मुलीच्या भविष्यात तुम्हाला किती रुपये भेटू शकतात, ते किती इंटरेस्ट किती चांगला भेटतो आहे आणि किती तुम्हाला फायदा होत आहे त्याचं एक मी कॅल्क्युलेशन केलं आहे, ते तुम्हाला आता दाखवत आहे मी. तर हे तुम्ही बघू शकता, एक आपण कॅल्क्युलेशन आहे त्याचा चार्ट केला आहे. सो आपण काय करतो, एक ॲझ्युम करतो आहे आपण की जर का माझ्या मुलीचं एक आपण एक कल्पना करू की माझ्या मुलीचं वय हे सात वर्ष आहे आणि ती सात वर्षाची असताना मी तिचं सुकन्या समृद्धी अकाउंट हे ओपन केलं आहे. तर सात वर्षाची असताना तिचं अकाउंट ओपनिंग केलं आहे. सो त्याच्यामध्ये झिरो रुपीज बॅलन्स आहे आणि मी जे इयरली इन्व्हेस्ट करणार आहे ते दीड लाख रुपये आहे, म्हणजे जवळजवळ मी महिन्याला बारा हजार पाचशे रुपीज टाकणार आहे. सो माझी इयरली दीड लाख रुपये जी की मॅक्सिमम लिमिट आहे त्याचं आपण एक कॅल्क्युलेशन करू. सो हे दीड लाख रुपये जेव्हा मी टाकतो पहिल्या इयरला, त्याच्यावरती मला सहा हजार एकशे पन्नास रुपीज इंटरेस्ट भेटत आहे. सो माझा जो बॅलन्स आहे तो होत आहे एक लाख छप्पन्न हजार एकशे पन्नास रुपीज. फिफ्टी पर्सेंट विड्रॉ जे आहे जे की तुम्हाला जर का मुलगी आता एकवीस वर्षाची पॉलिसी आहे, पण त्याच्यामध्ये जर का मुलीचे वय जर का अठरा झाले आणि त्याच्यानंतर तिचं लग्न झालं तर तुम्ही विड्रॉ जे आहे म्हणजे डायरेक्टली विड्रॉ करू शकता रक्कम. नाहीतर मग तुमच्या मुलीचं जे शिक्षण असतं तर शिक्षणासाठी तुम्ही हे फिफ्टी पर्सेंट हे विड्रॉ करू शकता रक्कम. ओके, सो असं नाही की तुम्हाला एकवीस वर्षापर्यंत थांबायचंच आहे. इफ जर का मुलीच्या शिक्षणासाठी जर का तुम्हाला पाहिजे तर तुम्ही फिफ्टी पर्सेंट जी रक्कम आहे तुमची ती विड्रॉ करू शकता, पण ती मुली मुलगी अठरा वर्षाची झाल्याच्या नंतर तुम्ही करू शकता. ओके, तर चला आपण पहिल्यांदा कॅल्क्युलेशनच बघू परत एकदा. तर सेकंड इयर, ते फर्स्ट इयर आहे त्याच्यामध्ये जर प पहिला इयर होता त्याच्यामध्ये माझी मुलगी जी आहे ती सात वर्षाची होती. सात वर्षाचं असताना मी तिचं अकाउंट ओपन केलं तर एक वर्ष झालं आहे. असे एकवीस वर्ष म्हणजे एकूण मिळून मला हे बघू शकता सत्तावीसपर्यंत तिचं वय सत्तावीस होईपर्यंत मला <clears throat> जे आहे ते <clears throat> account mature होणार नाही आणि सत्तावीसच्या नंतर जे अकाउंट आहे ते मॅच्युअर होणार आहे. सेकंड इयरला जेव्हा माझ्या मुलीचे वय हे आठ असणार आहे तेव्हा जो बॅलन्स असणार आहे तो असणार आहे एक लाख छप्पन्न हजार आणि मी परत दीड लाख रुपये त्यामध्ये टाकणार आहे तर मला अठरा हजार नऊशे चोपन्न रुपीज इंटरेस्ट भेटणार आहे आणि अमाऊंट जी असणार आहे ती होणार आहे तीन लाख पंचवीस हजार एकशे चार रुपीज. आणि इथं पण मला फिफ्टी पर्सेंट विड्रॉ हे अलाउड नाही. सो हे सगळे कॅल्क्युलेशन आहे ॲक्च्युली. तुम्ही बघू शकता जे पंधरा वर्ष आहे, जे अकाउंट ओपनिंग आहे ते पंधरा वर्ष आहे. तर तुम्ही हे नीट लक्षात ठेवा की तुम्हाला एकवीस वर्षापर्यंत म्हणजे मुजी मुलीच्या एकवीस वर्षापर्यंत मॅच्युरिटी होते अकाउंट असं नाही आहे. ज्यावेळेस तुम्ही अकाउंट ओपन करताय त्याच्यानंतर एकवीस वर्षानंतर जी तुमची पॉलिसी आहे, जो एस एस सी अकाउंट आहे ते मॅच्युअर होणार आहे. सो मी माझ्या मुलीचं सात व सात वर्ष असताना काढले आहे तर सत्तावीस नंतर तिचं अकाउंट जे आहे ते पूर्णपणे मॅच्युअर होणार आहे, हे लक्षात ठेवा नेहमी. आणि तुम्हाला पंधरा वर्ष तुम्हाला पैसे भरायचे आहे आणि बाकीचे सहा वर्ष जे आहेत, आता इथं तुम्ही बघू शकता इयर ऑफ अकाउंट, सो पंधरा वर्ष माझ्या अकाउंटला झाले आहे जर का, तेव्हा माझ्या मुलीचे वय हे एकवीस आहे. तर पुढचे जे सहा वर्ष आहे ते मला काहीच पैसे भरायचे नाही आहे. पुढचे सहा वर्ष पंधरा ते एकवीस जे सहा वर्ष आहे त्याच्यामध्ये मला काहीच पैसे भरायचे नाही. बट मला जे अमाऊंट असणार आहे, जे क्लोजिंग बॅलन्स असणार आहे त्याच्यावरती मला नेहमी इंटरेस्ट जो आहे तो बघू शकता. इंटरेस्ट आता त्रेचाळीस लाखवर जवळजवळ साडेतीन लाख रुपये इंटरेस्ट, त्याच्यावरती परत सेहेचाळीसवरती चार लाख रुपये. सो असा इंटरेस्ट हा वाढत जाणार आहे.
आणि इथं तुम्हाला फिफ्टी पर्सेंट जे विड्रॉ असणार आहे ते विड्रॉ वयाच्या अठराव्या वर्षी तुम्हाला ओपन होणार आहे. मुलीच्या शिक्षणासाठी तुम्हाला पैसे पाहिजे, काही टेन्शन नाही घ्यायचे. फिफ्टी पर्सेंट विड्रॉ जर तुम्ही दीड लाख रुपये जर का वर्षाला भरताय तर तीस लाख रुपये होतात, तर तीस लाखाचे अर्धे जवळजवळ पंधरा लाख रुपये होतात. पंधरा लाख रुपये तुम्ही विड्रॉ करू शकता मुलीच्या शिक्षणासाठी. जर का मुलीचं लग्न झालं तर तुम्ही पॉलिसी पूर्णपणे बंद पण करू शकता, काही इश्यू नाही. सो असं नका धरून चालू की एकवीस वर्ष तुम्ही पूर्णपणे त्याच्यामध्ये बांधीलच असणार आहे. तुम्हाला खूप सारे चांगले चांगले ऑप्शन्स आहे. मुलीच्या अठरा वर्षानंतर तुम्हाला म्हणजे पैसे जर का लागले तर ते काढण्यासाठी ऑप्शन्स आहेत. याच्यानंतर आपण एक कॅल्क्युलेशन बघू आता. आता हे बघा, तर बारा हजार पाचशे रुपीज मी डिपॉझिट करतो. आपण एक महिन्याचा एक बघू सिम्पलीमध्ये. ते बघू शकता, हे इंटरेस्ट चार्ट आहे. सो एका वर्षामध्ये हे एक लाख छप्पन्न हजार झाले आणि पहिल्या वर्षी मला सहा हजार रुपये इंटरेस्ट आला आहे. सो हा सगळा चार्ट आहे ॲक्च्युली, हा समजून सांगायला खूप वेळ जाईल, बट मी तुम्हाला कॅल्क्युलेशन म्हणून सांगतो सगळ्यात एंडिंगला. तर हे बघू शकता, जवळजवळ जे एकोणसत्तर लाख नऊ हजार नऊशे एकोणसत्तर रुपीज मुलीला भेटणार आहे. जी पॉलिसी मॅच्युअर झाल्यानंतर जवळजवळ सत्तर लाख रुपये भेटणार आहे. तुम्ही दीड लाख रुपये म्हणजे बारा हजार पाचशे रुपये जेव्हा तुम्ही भरताय महिन्याला आणि वर्षाला दीड लाख रुपये, तेव्हा तुम्हाला जवळजवळ एकोणसत्तर लाख रुपये भेटणार आहे. हे बघू शकता तुम्ही पूर्णपणे. आता याच्यामध्ये जर का आपण कॅल्क्युलेशन केलं तर हे एकोणसत्तर लाख रुपये आपल्याला जे ते भेटत आहे ते आपण पंधरा वर्षापर्यंत फक्त बारा हजार पाचशे रुपये, हे बघू शकता वयाच्या पंधरा वर्षापर्यंत आपण जे पैसे आहेत बारा हजार पाचशे ते भरले आहे. सो जवळजवळ आपण जी प्रिन्सिपल अमाऊंट जी आहे ती आपण भरली आहे जवळजवळ साडे एकवीस लाख रुपीज. सो साडे एकवीस लाख रुपये आपण भरले आहे पंधरा वर्षानंतर. ही बघू शकता मी सोळाव्या वर्षी तुम्हाला पैसे भरायचे नाही, सतराव्या नाही, अठराव्या नाही, एकोणीस नाही, वीस नाही, एकवीस नाही, तुमचा फक्त इंटरेस्ट हा वाढत राहणार आहे तुमच्या पैशावर आणि तुम्हाला एकोणसत्तर लाख रुपयेच भेटणार आहे. सो बघू शकता तुमचे जवळजवळ साडे एकवीस लाखाचे तुम्हाला एकोणसत्तर लाख रुपये म्हणजे तीन पटीने जास्त पैसे भेटणार आहे आणि ते खूपच तुमच्या मुलीसाठी उपयुक्त असे असणार आहे. सो ही योजना मी तुम्हाला सगळ्यांना रिकमेंड करतो. सुकन्या समृद्धी योजना, रेट ऑफ इंटरेस्ट पण चांगला आहे, एट पॉईंट टूचा आहे, पी पी एफ पण सगळ्यापेक्षा चांगली योजना आहे.
खूप सारे चांगल्या गोष्टी पण आहे. म्हणजे तुम्ही मुलीच्या शिक्षणासाठी तुम्हाला फिफ्टी पर्सेंट विड्रॉ करता येतात. जर का मुलीचं लग्न झालं तरी पण तुम्हाला पैसे विड्रॉ करता येत आहे. सो चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत मुलीच्या भविष्यासाठी सुपर अशी योजना आहे. आणि मला तर वाटतं की व्याजदर जो आहे तो व्याजदर पण खूपच चांगला आहे. सो प्लीज जे पण इच्छुक असतील त्यांनी आपल्या मुलीच्या चांगल्या भविष्यासाठी ही योजनामध्ये पैसे गुंतवावे. तर सगळ्यात कमी जे आहे ते अडीचशे रुपये प पूर्ण वर्षाला, ते मॅक्झिमम लिमिट जे आहे ती दीड लाख रुपये पूर्ण वर्षाची आहे. बाकी तुम्हाला जर काय काही क्वेश्चन असतील, जर का फॉर्म भराय काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुमचे जे प्रॉब्लेम असेल ते सॉल्व कराल. आणि जर का तुम्हाला असा व्हिडिओ आवडला असेल आपला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशा चांगल्या चांगल्या व्हिडिओसाठी. धन्यवाद मित्रांनो.